थोडंसं हलकं हलकं ऊन तुम्हाला दिसत असेल चेहऱ्यावर आणि मागं ढग बघा असं.
चवीनुसार या फार्म हाऊसवर हे लोकेशन आहे, है की नाही? देवाची
कृपा.
तर आता या दोघांचं काय सुरू आहे इथं? दोघांचं काय सुरू आहे?
खाऊ मध्ये काय खाणार आहे?
बिकी
आज आणि भात.
Hello guys, welcome, good afternoon and कसं काय? आणि दुपार झाली आणि आज आम्ही आलोय फार्म हाऊसवर आपल्या. सो तुम्हाला दाखवतो फिनिशिंग वगैरे केलेलं, काय काय केले, गिलावा वगैरे सुरू आहे खालचा अजून. आणि वर आलोय आम्ही टेरेसवर. वातावरण बघा, ढग वगैरे सगळं. आणि सिया इकडे पाण्यात खेळायला. सिया शेवटी रडून रडून आमच्या मागं आलीच आणि आज जरा आणलं आम्ही. सो काल जरा हेअर कट केलाय, लयच बारकी केस केल्यात कारण की ते सेट व्हायसाठी केल्यात, अजून सेट नाही मी केले. सो असंच आलोय मी आता खाली करून, कारण सेट करायचं म्हटलं तर त्याला वॅक्स वगैरे लावायला लागणार आणि शेतात कशाला, फार्म हाऊसवर काही इथं वॅक्सची काही जरूरत नाही, स्टाईल मारायची. फिनिशिंग झाले मस्त पैकी. तिकडे आतून उभारलाय शेता आपल्या फार्म हाऊसवर ना बघत सगळीकडे नजर टाकत आहे.
काय काय आले बघा लागले.
हे बघा इथं लावलं आपलं काय काय आले झाडं वगैरे काय ते बघायला लागलंय. आणि हे झाले पूर्ण फिनिशिंग, पाणी साठवले याच्यावर पाणी, हे बघा पाणी. आणि जरा पण कुठं चिरलं नाही, कारण की ह्याचं मेन रिझन हे बघा, जरा पण चिरलं नाही हे असं, कारण की त्याच दिवशी ज्या दिवशी केलं त्या दिवशी एकदम थंड वातावरण होतं, ऊन नव्हतं. आम्ही भेट होतो की ऊन पाऊस पडावा नाही, पण थंड वातावरण राहिलं, पाऊस पडलं नाही, त्यामुळं हा
पण बोलले आणि मिस्त्री पण बोलले की हे वातावरणच बेस्ट आहे फिनिशिंगसाठी, कारण की जर ऊन असतं तर मग चिरा पडल्या असत्या, उन्हाळ्यात फिनिशिंग नसते करायचं म्हटले. चांगलं आहे.
फिनिशिंगसाठी भारी आहे. बरं झालं केलं आणि जरा पण चिरलं नाही, एकदम सक्सेसफुल काम झालं हे फिनिशिंगचं काम, नाहीतर अवघड झालं असतं. लय भेट होतो आम्ही, फायनल झालं. बघा तुम्हाला कसं वाटतंय सांगा, फिनिशिंग एकदम एक लेवल न झाले. आणि इथे एक पाईप काढल्या, तिथे एक पाईप काढल्या, म्हणजे दोन जागी पाणी साठवं नाही. आता पाणी साठवले, अजून थोड्या उशीर आम्ही बोरनं भरणार सगळं. अजून हे वाळले ना, हे सगळ्या गोष्टी भरतो म्हणजे काही टेन्शन नाही. आणि चला आता आम्ही शूट करणार आहे, शूट पण करतो. आता ना आम्ही जेवण घेऊन आलो तर मम्मी बसले आता जेवायला, तिकडे पप्पा पण आला सिमेंट घेऊन बनवलं. हे सगळं गिलाव झाला, आता कट्ट्यात सुरू आहे बा वरचं. हे बा किती भारी झालंय. त्याला आम्ही फरशी वरशी काय लावत बसलो नाही, त्याचं मेन कारण की लहान मुलं आणि घसरायचं ते तर ऑलरेडी आपल्याकडे तिकडे फरशीच फरशी झाल्या, तेव्हा आता कंटाळा आला आम्हाला फरशीचा. इथं आम्हाला साधं पाहिजे सगळं, कळलं का मिस्त्री? त्यामुळे आम्ही फरशी नाही गेलो, नाही तर तिथं सगळं फरशीच फरशी.
काळी फरशी लावल्या पोरचीला कडनी, जरा पाणी पडलं की पडायच होते. आणि ही दोघं असले आहेत नागाव, पळत्यात पळत्यात. मग आम्हाला साधं पाहायला इथं म्हटलं. होय, तेच विषय आहे. त्यासाठी काही जे असं सगळं गिलाव केलाय म्हणजे काय टेन्शन नाही घसरायचं ते. आणि मिस्त्रीन पण एक हातानं मस्त करून घेतले बा बारीक, है की नाही. इथं सिमेंट घेऊन यायला लागलेत पप्पांना, गाडी आणायला होता पलटी. ओ my God, इसे कहते हैं नेचर.
What nature.
तर गाईज आम्ही पाऊस होता म्हणून जरा आत बसलेलो घरामध्ये, पावसाची राप येऊन गेली, वल्ल दिसतंय ना.
मागं काम पण चालू होतं.
आणि चहा पण बनव बनवलेला, पेला चहा आम्ही सगळ्यांनी, बिस्किट खाल्लं. आणि आता बाहेर आलोय तर बघा आपलं हे गेट आहे आपलं. आणि गेटच्या बाहेर आलो आम्ही तर बघतोय तर काय ढग बघा किती बाहेर झाले. आणि आम्ही इथं फोटोशूट पण केलाय, लवकरच ते येईल तुम्हाला. आणि व्हिडिओ पण केले. कधी येणार?
उद्या.
आणि आणि गाईज तुम्हाला सांगतो, वातावरण असं भारी झाले, पाऊस जस्ट पडून गेलाय आणि थोडंसं हलकं हलकं ऊन तुम्हाला दिसत असेल चेहऱ्यावर.
चवीनुसार
मागं ढग बघा, असं पाऊस पडून रिकामं झालेला ढग असते ना तसं निळं
तसं आहे तसं.
आणि का आणि काल का रेनबो आला होता.
रेनबो
रेनबो इकडे जरा ढग आहे बघा माझ्यावर, इथं पूर्ण काळ आहे आणि तिकडे बघा निळं. म्हणजे कसं आहे ना इथल्या इथे इथं ढग बघा, असं वाटतं की इथं वर मी कुठं तर ढगा खा उभारलो आहे ना, काय तर छप्पर आहे असं वाटतं, एवढं जवळ आले. किती भारी आहे बघा लोक. मी तुम्हाला बॅक कॅमेरा आणि एकदा दाखवतो हा बघा. गाईस इसे कहते हे, किती भारी वाटते ना ही. आणि पावसाळ्यात ह्याची मजा आहे. खास आपण डोंगराळ भागात फिरायला का जातो तर असे लोकेशन तिथं लय मिळतात. आणि आपल्या फार्म हाऊसवर हे लोकेशन आहे, है की नाही?
देवाची कृपा.
देवाची
कृपा.
कृपा.
देवाची कृपा म्हणते बघा या किती धन्यवादी राहते सगळ्या गोष्टीसाठी. सो चला अजून गिलाव झालाय, थोडा राहिलाय, ते करायला लागलाय. तिकडे बसलेले आहेत सगळेजण, मम्मी पप्पा. ये बघा आहे का. आणि आता झालं की मग आम्ही थोड्या वेळात निघणार आहे. तो पण अजून आहे अंधार होईपर्यंत, तो पण आम्ही इथे शूट करावले.
काय?
आणि मग कहू आणि कहू
हं? 有人，
मी मी.
खा खा.
तर घरी आलो आम्ही मगाशी आणि संध्याकाळी अंधार व्हायच्या आधी मी आणि पप्पा पहिला पुढं आलो आणि अतुल आणि मम्मी थांबले होते, कारण की ते जरा मागच्या बाजूचा जो कट्टा होता त्याच्यावर गिलावा केलेला आणि पाऊस जर आला तर भिजणार किंवा लगेच झाकलं तर ते खराब होणार, त्यामुळं आम्ही त्यांनी दोघं थांबलेलं, जरासं वाळू दिलं आणि मग झाकून येणार होते. आणला का झाकून? झाकून आला तर थोडं वाळलं की मग जरा त्यावर कागद तर बसतोय हलका, नाही तर कागदानं पण इसकटू शकतो, म्हणजे मोडू शकते ते. तर झाकून आले, थांबून दोन ते तीन तास थांबले त्यांनी, काम झालं तर सगळे गेले तरी थांबले त्यासाठीच, एका गोष्टीसाठी. मम्मी आणि पप्पा एवढं पुढं आलो, जेवण केलं आणि आता म्हणलं तुम्हाला सांगू सगळ्या गोष्टी कसं कसं. सो शूट वगैरे लय भारी. आणि मेन म्हणजे आज असली भारी भारी टेक घेतलं सियानं, आम्हाला जरा पण सांगायला लागणार, सियानं असले भारी कॅमेरा पकडलेला एकच नंबर. जसं सांगेल तसंच हे असं हाताला येत नव्हतं, छोटा छोटा हात एवढा एवढा दोन बारकी त्यानं घेतले. तुम्हाला व्हिडिओ आल्यावर दिसेलच, शेतामध्ये व्हिडिओ केलेले. सो चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night.
Bye bye बाय.
आता आणि एकदा हा कर.